नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं homecooksमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण homecooksमध्ये बनवतो आहे उन्हाळ्यात सगळ्यांनाच खायला आवडणारा बेत म्हणजे आमरस. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता की मी आमरस करण्यासाठी जो आंबा घेतलेला आहे तो हापूस आंबा आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही दोन प्रकारचे सुद्धा आंबे वापरू शकता, हापूस आंबा आणि केशरी आंबा. अशा प्रकारे आंबे घेतल्यामुळे आमरस एकदम चवीला चांगला लागतो आणि रंगाला सुद्धा उठून दिसतो. आता इथे घेतलेले आंबे आपण या पाण्यामध्ये असे भिजत घालणार आहेत. साधारण आपण 1 तास तरी हे आंबे असे भिजत ठेवणार आहे. यामुळे आंब्यामधील जी उष्णता आहे ती कमी होते आणि आपल्याला आंबे बाधत नाहीत. इथे तुम्ही बघू शकता की आपण जो आंबा निवडलेला आहे तो पूर्ण सर्व बाजूने व्यवस्थित पिकलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंबा सर्व बाजूनी एकसारखा दाबला गेला पाहिजे, म्हणजे तो व्यवस्थित पिकलेला आहे आणि पिकल्यानंतर त्याचा सुगंधसुद्धा आला पाहिजे. अशाच प्रकारचे असलेले आंबे आपण आमरससाठी निवडायचे आहेत. आता इथे सांगितल्याप्रमाणे आपण आंबा 1 तास पाण्यामध्ये ठेवलेला होता. आता हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, धुवून पुसून घ्यायचा आहे. तर मंडळी, आता इथे जे आपण रस काढण्याची जी पद्धत आहे ते अगदी पारंपरिक, पूर्वी लोकं कशी हाताच्या मदतीने फक्त आमरस करायची त्या पद्धतीनेच आज आपण आमरस करणार आहे. आणि आमरस करत असताना आपला हात कमी खराब होईल किंवा कोयला हात न लावता आपण कोयीचासुद्धा गर कसा काढू शकतो हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा. आणि तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच पारंपरिक रेसिपींसाठी आपल्या homecooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता चला तर मग पुढची राहिलेली रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे आंबे जे आपण पाण्यामध्ये भिजत घातले होते ते व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत. आता त्यातील एक एक आंबा घेऊन आपण असा दाबून दाबून मऊ करून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपले आंबे एकदम मस्त असे पिकलेले आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त कष्ट करायची गरज लागत नाही. अगदी हलका हात लावला तरी आंबा मऊ होतो आहे. तर आता इथे बघू शकता. आणि यानंतर इथे जो देठ आहे त्या देठातून थोडासा रस खाली येतो, त्यामुळे देठावरती असं बोट ठेवायचं आहे आणि मग आंब्याचा खालचा भाग आहे तो दाबून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याकडे जे आंबे आहेत ते सर्व आपण असे मऊ करून घेणार आहोत. इथे आता सर्व आंबे मऊ करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण रस काढून घेणार आहोत. इथे आपण एक आंबा घेतलेला आहे आणि आंब्याचा वरचा देठ आहे तो आपण सुरुवातीलाच काढून टाकायचा आहे आणि यानंतर आपण असा पिळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की अगदी अलगद असा आंब्याचा रस आंब्यापासून वेगळा होतोय. तर अशा प्रकारे आपण आंब्यातून सर्व रस काढून घ्यायचा आहे.
तर मंडळी, थोडासा वेळ दिला आणि थोडंसं लक्ष देऊन जर का आपण हे आमरस काढण्याचं जर का काम केलं तर आपले हातसुद्धा जास्त खराब होत नाहीत आणि रससुद्धा एकसारखा एकदम निथळून निघतो. आणि तुम्ही इथे बघू शकता की कोय आहे ती मी वरच्या भागामध्येच ठेवलेली आहे आणि ती एका हाताने एकदम फिक्स पकडलेली आहे आणि दुसऱ्या हाताने मी अलगद दाबत दाबत असा रस काढते आहे. आता या ठिकाणी जो आपण रस काढण्यासाठी जो होल केलेला आहे तो होल असा हाताने दाबून ठेवायचा आहे आणि जी कोय आहे ती एका हाताने अशी दाबून घ्यायची आहे. यामुळे काय होतं की कोयचा जो रस आहे, जो गर आहे तो आंब्याच्या सालीमध्येच उतरतो आणि एकदम व्यवस्थित असा निथळून निघतो. त्यामुळे आपल्याला सेपरेट हाताने कोय चुरायची गरज लागत नाही. आंब्याची कोय आपोआप आतूनच साफ होऊन व्यवस्थित बाहेर येते. तर आता इथे तुम्ही बघू शकता की सर्व असा आपण रस काढून घेतलेला आहे आणि जो थोडाफार राहिलेला आहे तो पुन्हा एकदा आपण सालीमध्येच असं कोय पकडून व्यवस्थित रस काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण जेव्हा आमरस काढतो तेव्हा एक 5-10 मिनटं जास्त जातात, पण आपला आमरस एकदम मस्त असा होतो आणि आपले हातसुद्धा खराब होत नाहीत. आता या ठिकाणी एका आंब्याचे पूर्णपणे रस काढून झालेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की सांगितल्याप्रमाणे आपली कोयसुद्धा एकदम व्यवस्थित स्वच्छ होऊन आलेली आहे. आता थोडंसं आहे ते आपण हाताने सुद्धा काढू शकतो किंवा असं सालीमध्ये ठेवून पुन्हा एकदा काढू शकतो. आता या सालीमध्ये राहिलेला जो गर आहे तो एकदा दोनदा आपण असं करून काढून घ्यायचा आहे. परंतु तुम्ही इथे बघू शकता की आपण सुरुवातीलाच व्यवस्थित पिळून घेतलेला आहे, त्यामुळे यामध्ये जास्त आंब्याचा रस राहिलेला नाही. आणि सगळ्यात शेवटी सालीला खालून सुद्धा तोडायचा आहे आणि थोडंफार काय राहिलं असेल ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण आपला सर्व आंब्यांचा रस काढून घेणार आहोत. इथे आपला आंब्याचा रस काढून तयार झालेला आहे. यानंतर रवीच्या मदतीने आपण हा रस व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. यामध्ये जे मोठ्या गाठी आहेत त्या तोडून घेणार आहे आणि एकसारखा आपण रस तयार करणार आहोत. साधारण एक 5 मिनिट जातात. आणि इथे तुम्ही बघू शकता की मस्त अशा गाठीदार आपला आमरस तयार झालेला आहे. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. या ठिकाणी तुम्हाला मी खूप महत्त्वाची टिप देणार आहे की रूम टेम्परेचरवरतीच आपला जो आमरस आहे तो काळा पडू नये म्हणून आपण काय करायचं आहे. तर त्यासाठी जी आंब्याची कोय आहे त्यातीलच एक कोय घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आमरसमध्ये घालून ठेवायची आहे. अशा आमरसमध्ये पूर्णपणे बुडली पाहिजे. आणि या ठिकाणी आमरसाच्या प्रमाणावरती आपण ठरवायचं आहे की एक कोय घालायची, दोन घालायची की आणखीन घालायच्या. अशा प्रकारे आमरस ठेवल्याने एक 5 ते 6 तास रूम टेम्परेचरवरती आमरस काळा पडत नाही. आता या ठिकाणी आपण साखर घालणार आहोत. तर साखर आवडीप्रमाणे कमी जास्त करायची आहे. मी इथे अर्धी वाटी साखर घातलेला आहे आणि साखर घातल्यानंतर आपण एकसारखं हलवायचं नाही. साखर ही आपोआप विरघळू द्यायची आहे. साखर फक्त मिक्स करायची आहे आणि 10 ते 15 मिनिट असंच पातेलं बाजूला ठेवायचं आहे.
तसेच इथे आपण आवडीप्रमाणे घालणार आहोत वेलची पावडर. तर वेलची पावडर कमी जास्त करू शकता, बिना वेलचीचा सुद्धा आमरस एकदम छान लागतो. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळली की हे पातेलं आहे ते आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि अर्धा ते पाऊण तासानंतर आपला आमरस खाण्यासाठी तयार. तर मंडळी, कशी वाटली माझी आमरसाची पारंपरिक रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून तर नक्की पहा आणि अशाच पारंपरिक आणि नवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.